मोर्चा दिसावी दोन मोर्चे नको हिंदी भाषा शक्तीच्या विरोधात अशी राज ठाकरेंची भूमिका आहे असंही कळते तर मला असं वाटतं की आणि ती योग्य भूमिका आहे जर साहेबांनी अशी भूमिका घेतली असेल की दोन मोर्चे नको कारण शेवट मराठी माणसाची एकजूट ही दिसली पाहिजे तिकडे ही आमची ठाम भूमिका आहे त्याच्या तारीख सन्मान्य राजसाहेबांनी सांगितल्यानुसार जो मराठी माणसांचा मोर्चा हिंदी सक्तीविरोधात निघणार होता सहा तारखेला सकाळी दहा वाजता त्याची तारीख बदलून पाच तारीख सकाळी दहा वाजता शनिवारी हा मोर्चा निघेल तर आमचं सगळ्या पालकांना शिक्षकांना सर्व राजकीय पक्षांना मनापासून आव्हान आहे की मराठी माणूस एकत्र येऊन आपली ताकद या मोर्चामध्ये आपण सगळ्यांनी दाखवूया अशी आमची भूमिका आहे ही बदलण्यामागचं नेमकं कारण का कारण मलाही तशी स्पष्ट कल्पना नाहीये पण कदाचित त्या दिवशी सहा तारखेला आषाढी एकादशी आहे वारीला जायचं असतं लोकांना म्हणून पाच तारखेला जर सकाळी मोर्चा काढला तर मला असं वाटतं तो दुपारपर्यंत संपेल आणि त्याच्यानंतर ज्यांना वारीला जायचं ते जाऊ जा। जा शकतात या उद्देशाने ती पाच तारीख केली असावी असा माझा अंदाज आहे एक माहिती अशीही मिळते आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवसेना युबी टीतील नेते संजय राऊत यांना फोन केला आहे आणि मनसे आयोजित मोर्चात शिवसेना युबीटी सहभागी व्हावं असा प्रस्ताव मजा आवाहन केलेला आहे मराठी माणसाची एकजूट मोर्चात दिसावी दोन मोर्चे नकोत हिंदी भाषा शक्तीच्या विरोधात अशी राज ठाकरेंची भूमिका आहे असंही कळते तर मला असं वाटतं की आणि ती योग्य भूमिका आहे जर साहेबांनी अशी भूमिका घेतली असेल की दोन मोर्चे नको कारण शेवट मराठी माणसाची एकजूट ही दिसली पाहिजे तिकडे ही आमची ठाम भूमिका आहे त्याच्यामध्ये आणि आमचं म्हणणं आहे की एकत्रितपणे मराठी माणसाची ताकद ही सरकारला दिसली पाहिजे ही आमची भूमिका आहे म्हणून आज सकाळी आपल्याला माहीत असेल तर जी पत्रकार परिषद झाली त्याच्यात राजसाहेबांनी सांगितलं कुठलाही झेंडा कुठलाही राजकीय पक्षाचा झेंडा न घेता फक्त आणि फक्त मराठी या विषयावरच हा मोर्चा निघेल ह्याच्यामध्ये कुठलाही राजकीय अभिनिवेश नसेल राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून सगळे मराठी माणसं म्हणून एकत्र येतील आणि आम्ही याबाबत सकारात्मक आहोत